मुळात आमची ही मागणी आहे का कर्जमाफीची तर नाही आहे. आमची मागणी खरी तर हमीभावाची आणि उत्पादन खर्च कमी करण्याची आहे. परंतु तुम्ही ते दोन्ही करत नाही म्हणून जे लूट होतं त्या लुटीतूनही कर्जमाफीची मागणी. काल जसे उद्धवजी राजजी एकत्र आले तसे मजूर आणि शेतकरी एकत्र होऊन हा लढा जसा हिंदूचा आहे, मुस्लिमांचा आहे, बौद्धांचा आहे, ओबीसीचा आहे, मराठ्यांचा आहे, तिकडे मराठी माणसाचा आहे, हिंदी भाषिकांचा आहे, सगळ्यांचा आहे. मी शेतकरी म्हणून हे लढता येईल का? आणि या सगळ्या धार्मिक जातीय याच्यामध्ये कट्टरतेमध्ये माझा शेतकरी शेतमजूर जगवू शकन का, तो मागं पडू नये याच्यासाठी सुद्धा आम्ही हे पदयात्रा काढतो आहे. ही यात्रा झाल्यानंतर आम्ही नागपूर भागातही काढणार आहोत. ही आमच्या कपाळावरचं कुंकू पुसल्या जाऊ नये आमच्या मायमाऊलीच्या, त्याच्यासाठी हा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आम्ही आव्हानही करतोय आहे सगळ्यांना, तुमच्या माध्यमातून आव्हान करतोय का एखाद्याच बच्चू कडू उभा राहिला तर मत मारू नका, पण या आंदोलनात शेतकरी मजूर म्हणून एकत्र व्हा. कारण ही यात्रा म्हणजे राजकीय यात्रा नाही, आम्ही आमचा प्रहारचा झेंडा वापरणार नाही. बच्चू कडू नाव वापरलं नसतं, पण आता प्रमुख नेतृत्वच मला करावं लागत असल्यामुळं ते आम्हाला करावं लागेल. परंतु आमची एकच इच्छा आहे का एक शेतकऱ्याचा आवाज, मजुराचा आवाज जो जाती, धर्म आणि भाषावादामुळं जो काही दबत चाललेला आहे तो मोठ्या ताकदीनं उभा राहायला पाहिजे, हे प्रामाणिक इच्छा आहे. आजही
आपलं काय विठ्ठलाकडे साकडं आहे या राज्यकर्त्यांबद्दल?
पांडुरंगाला हात जोडून विनंती आहे, काय म्हणते, नतमस्तक होऊन पांडुरंगांना प्रार्थना करतो का आमच्या फडणवीस साहेबाच्या ह्याच्यात एक चांगला विचार येऊ दे शेतकऱ्याबाबत. ते नेहमी शहरीकरण शहरीकरण करतं, जपानच्या तंत्रावर ते शहर विकास करतं आणि आमचा पानंद रस्ता देशाच्या तंत्रज्ञानावर विकास होत नाही, तो तसाच पडून आहे. म्हणून त्यांच्या डोक्यात पांडुरंग तू जा, त्यांच्या पूर्ण तो पांडुरंगाचा अवतारच फडणवीस साहेब वाटले पाहिजे आणि त्यांच्या मुखातून कर्जमाफीची तारीख जाहीर केली पाहिजे असं पांडुरंगाला प्रार्थना करतो. आणि पांडुरंग त्यांच्या ह्याच्यात आल्यानंतर आमच्या फडणवीस साहेबांना ते नाही म्हटलं नाही पाहिजे, म्हणून त्यांनी कर्जमाफी निमान पांडुरंगाच्या कानात तरी सांगितली पाहिजे, पांडुरंगा मी या शेतकऱ्याची कर्जमाफी या तारखेला करतो, मग पांडुरंग आम्हाला सांगन ना.